मित्रांनो, सध्या भारत सरकारकडून आधार कार्ड संबंधीची पाच मोठे आणि अत्यंत महत्त्वाचे updates आलेले आहेत, जे प्रत्येक आधार कार्ड धारकासाठी लागू होणार आहेत. हे updates लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण यातून केवळ आधारची प्रक्रिया सोपी होणार नाही, तर सुरक्षाही अधिक बळकट होणार आहे. आज आपण या सगळ्या updates सविस्तरपणे एकामागून एक समजून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या या बातम्या updates news चॅनलवर नवीन असाल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण updates शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी सर्वात अगोदर देत असतो. म्हणून तुम्हाला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सुरुवात करूयात पहिल्या आणि महत्त्वाच्या बदलापासून. म्हणजे आतापर्यंत आधार केवायसी करताना आपल्याला आधार क्रमांक, ओ टी पी किंवा बायोमेट्रिक तपशील द्यावे लागत होते. पण आता U I D A I म्हणजेच भारत विशेष भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण एक नवीन आणि अधिक सुरक्षित पद्धत आणत आहे, ज्यामध्ये तुम्हाला न ओ टी पी द्यावा लागेल ना आधार क्रमांक शेअर करावा लागेल. ही प्रणाली फक्त क्यू आर कोड आणि पी डी एफ फॉर्मॅटवर आधारित असणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे तुमचा वैयक्तिक डाटा गोपनीय ठेवणे आणि त्याच वेळी केवायसी प्रक्रियाही अधिक जलद आणि सुरक्षित करणे आहे. या प्रणालीत तुम्हाला U I D A I कडून एक क्यू आर कोड किंवा पी डी एफ मिळेल, जो तुम्ही संबंधित सेवा पुरवठादारासोबत शेअर करू शकता. जेव्हा तो क्यू आर कोड स्कॅन केला जाईल तेव्हा तुमची ओळख पडताळणी जा पडताळली जाईल आणि केवायसी पूर्ण होईल. विशेष म्हणजे यासाठी तुमची कोणतीही वैयक्तिक माहिती जसे की जन्मतारीख, मोबाईल नंबर, आधार क्रमांक इत्यादी शेअर करण्याची गरज लागणार नाहीये. यामुळे तुमचा डाटा सुरक्षित राहणार आहे आणि ओळख पडताळणीही व्यवस्थित पार पडणार आहे. म्हणून तुम्हाला हा पहिला नियम माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या नव्या प्रणालीमुळे बँक, मोबाईल, सिम किंवा इतर कोणत्याही ठिकाणी केवायसी करताना फक्त एक क्यू आर कोडचं क्यू आर कोडच पुरेसा ठरणार आहे. U I D A I ही प्रणाली लवकरच संपूर्ण देशात लागू करणार आहे. यामुळे लाखो नागरिकांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा मोठा बदल आहे तो म्हणजे मुलांच्या आधार कार्डासंबंधी. आतापर्यंत जन्म प्रमाणपत्र देऊन मुलांचे आधार कार्ड सहज तयार होत असते, होते. पण आता U I D I या U I D I ने यामध्ये कठोर नियम लागू केले आहेत. आता जन्म प्रमाणासोबतच त्या रुग्णालयाचा डिस्चार्ज सर्टिफिकेट देखील आवश्यक असेल, जिथे त्या मुलाचा जन्म झालेला आहे. एवढेच नव्हे तर आई किंवा वडिलांचा आधार कार्डही अनिवार्य करण्यात आलेलं आहे. हे सगळे नियम लागू करण्यामागचा उद्देश स्पष्ट आहे की काही बनावट आधार कार्ड महाराष्ट्रामध्ये व संपूर्ण भारतामध्ये आहेत. बनावट आधार कार्ड निर्मितीला आळा घालणे हाच या नियमांचा उद्देश आहे. यामुळे अशा फसव्या आधार कार्डांची संख्या घटणार असून वास्तविक गरजूंनाच आधारची सुविधा मिळणार आहे. पाच वर्षाखालील मुलांचं आधार तयार करताना ही नवीन प्रक्रिया लागू होणार आहे. शिवाय U I D A I ने स्पष्ट सांगितले आहे की जर मुलाचं आधार आधीच तयार झालं असेल आणि वय पाच ते सात वर्षांमध्ये पोहोचलं असेल तर बायोमेट्रिक डाटा अपडेट करणं आवश्यक आहे. जर तुम्ही हे वेळेत केलं नाही तर ही सेवा पूर्णतः मोफत मिळेल. मात्र जर तुम्ही या प्रक्रियेला उशीर केला तर तुम्हाला शंभर रुपयांपर्यंतचा शुल्क भरावा लागेल आणि जर अजूनही अपडेट केलं नाही तर त्या मुलाचं आधार कार्ड निष्क्रिय होऊ शकतं. म्हणूनच U I D I ने सर्व पालकांना आवाहन केलं आहे की आपल्या मुलांचं आधार बायोमेट्रिक त्वरित अपडेट करा, अन्यथा भविष्यात शाळा प्रवेश, आरोग्य सुविधा किंवा सरकारी योजनांमध्ये अडचणी येऊ शकतात. त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं अपडेट म्हणजे जे की आणखी गंभीर आहे. U I D I ने तब्बल एक कोटी सतरा लाख आधार कार्ड निष्क्रिय केले आहेत. यामागचं कारण म्हणजे काही मृत व्यक्तींच्या आधार कार्डाचा गैरवापर होत आहे. उदाहरणार्थ, मृत्यू व्यक्तींच्या नावाने बँक खाते उघडली जात होती, बँक खात्यांमधून सरकारी योजनेचा लाभ घेतला जात होता किंवा त्यांच्या आधार कार्ड आधार क्रमांकाचा खोटा उपयोग होत होता. सरकारी आकडेवारीनुसार दरवर्षी भारतात सुमारे त्र्याऐंशी लाख लोकांचे मृत्यू होतात, पण गेल्या चौदा वर्षामध्ये केवळ एक कोटी पंधरा लाख आधार कार्डच निष्क्रिय करण्यात आले होते. हे प्रमाण फारच कमी आहे आणि त्यामुळे U I D A I आता अधिक सक्रिय झालेला आहे. U I D A आयचं स्पष्ट म्हणणं आहे की जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर तुम्ही त्वरित माय आधार पोर्टलवर जाऊन मृत्यू प्रमाणपत्राच्या आधारे आधार निष्क्रिय करण्याची माहिती अपडेट करा. यामुळे त्या व्यक्तीच्या नावाचा गैरवापर रोखता येईल.
एक विशेष R T O R T I रिपोर्टनुसार बिहार सारख्या राज्यामध्ये बोगस आधार कार्डची संख्या प्रचंड आहे. काही जिल्ह्यांमध्ये इतके आधार कार्ड तयार झाले आहेत की तेथील लोकसंख्येपेक्षा जास्त आधार कार्ड कार्ड आहेत आणि मुस्लिम बहुल भागांमध्ये तर शंभर लोकांमागे एकशे वीस आधार कार्ड तयार झाल्याचंही या अहवालातून नमूद आहे. या सर्व प्रकारामुळे U I D A I आता आधार कार्ड नियम अधिक कडक करत आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवलेले आधार कार्ड कार्ड्स शोधून त्यांचं व्हेरिफिकेशन करून रद्द करण्याची मोहीम सुरू झालेली आहे. चौथं अपडेट रेल्वे प्रवाशांसाठी संबंधित आहे. I R C T C कडून एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे की तात्काळ तिकीट बुक करताना आता आधार कार्ड आणि त्या आधारावर नोंदवलेला मोबाईल नंबर अनिवार्य असेल. तिकीट बुकिंग करताना त्या नंबरवर ओ टी पी येईल आणि तो भरल्याशिवाय तिकीट बुक होणार नाही. ही प्रणाली एक एजंटकडून होणाऱ्या गैरवापरांना आळा घालण्यासाठी आणण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनाने ठरवलं आहे की तिकीट विंडो सुरू होण्याच्या पहिल्या तीस मिनिटांमध्ये एजंट कोणताही तिकीट बुक करू शकणार नाही. यातून सामान्य प्रवाशांना अधिक संधी मिळेल आणि काळा बाजार रोखता येईल. पाचवं आणि शेवटचं अपडेट म्हणजे उत्तर प्रदेश सरकारकडून महिला सुरक्षेसाठी घेण्यात आलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. ते म्हणजे आता युपी मधील सर्व ऑटो, ई रिक्षा, कॅब आणि इतर सार्वजनिक वाहनांच्या चालकांनी आपल्या वाहनांवर स्वतःचं नाव, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक लिहिलेला असणं बंधनकारक असेल. यामुळे महिला प्रवाशांना सुरक्षित वाटेल आणि कोणतीही आपत्ती उद्भवल्यास संबंधाची संबंधित चालकाची ओळख पटवता येईल. हाच नियम महाराष्ट्रामध्ये देखील लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. या नियमाची अंमलबजावणी पंधरा दिवसात करण्यात येणार असून संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये हे नियम लागू असतील. शेवटी U I D A I कडून आणखी एक मोठी घोषणा झालेली आहे, ती म्हणजे लवकरच पोस्ट ऑफिसमध्ये देखील आधार कार्ड तयार करणं आणि अपडेट करणं अत्यंत सोपं होणार आहे. अनेक पोस्ट ऑफिसला अधिकृत मान्यता दिली गेलेली आहे आणि तिथे केवायसी सह आधार अपडेटिंगची सेवा मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांना लांबच्या सेंटरवर जाण्याची गरज उरणार नाही. नवीन आधार तयार करताना पासपोर्ट, पॅन कार्ड, दहावीची मार्कशीट, राशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, Matriculation certificate यांचे ऑनलाईन डेटाबेस तपासले जातील. U I D A I हे सगळं या कारणासाठी करत आहे की जे विदेशी घुसखोर भारतात येऊन बनावट कागदपत्रांवर आधार बनवतात त्यांचा त्यांना रोखता येईल. म्हणून आता आधार कार्ड मिळवणं पूर्वी इतकं सोपं राहिलेलं नाही. आता अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह नक्कीच झालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व महत्त्वाच्या updates वरून हे लक्षात येत आहे की आधार कार्ड आता केवळ एक ओळख ओळखपत्र राहिलेलं नाही, तर सरकारच्या अनेक सेवा आणि योजनांचा केंद्रबिंदू बनलेला आहे. त्यामुळे त्याची योग्य काळजी घेणं, एका वेळी अपडेट करणं आणि बदलत्या नियमांनुसार स्वतःला सुसंगत ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्या राज्य त्या जिल्ह्यातील योजना आणि महत्त्वाच्या updates तुम्ही आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Batmya updates या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.